अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय आजच्या ह्या नव्या यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. आज मस्साजोग येथे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील साहेब हे आलेले आहेत देशमुख कुटुंबाची भेट घेण्यासाठी. जे आंदोलन आता पंचवीस तारखेपासून जे सुरू होणार आहे मस्साजोग येथे, तर त्या बाबतीत आता हे आंदोलनाला सुरुवात होण्याच्या पूर्वी मनोज जरांगे पाटील साहेब यांनी आज मस्साजोग येथे देशमुख कुटुंबाची भेट घेतलेली आहे.
दोनशेपेक्षा जास्त, त्याच्यात अर्ध्याच्या पुढं म्हणजे सत्तर ऐंशी नावं तर मीडियाच्या बांधवांनीच काढली. म्हणजे तपास यंत्रणा सरकारकडं पाहिजे तर खरे शाबासकी मीडियाच्या बांधवाला द्यावा लागेल की तपास यंत्रणा किती स्ट्रॉंग आहे त्यांची. खरे अन्यायाला खोदून काढायपर्यंत ते जाते, खोदूनच काढतात, बुडात राहतो पाताळात राह तरी खोदूनच काढते, तरी अटक नाही, आरोपी नाही. कुणी कुणी गाड्या पुरवल्या हत्या झाल्याच्या नंतर नाही, त्याची ती एक तर गाडीच झाकून ठेवली. आता उघडीली कशी काय माहिती, मीडियाच्या बांधव गेलं म्हणजे पोलिसांची जबाबदारी आहे ती. तिच्यावर जर धूळ पडली तर तुला सस्पेंड करू, बघा दहशत. म्हणून त्यांनी त्याला कापड आणलंय पदरून शिवून आणि त्याच्यावर झाकून टाकलं. का सुद्धा माझ्या गाडीचे खराब होता नाही, कारण त्यातून साहेब गेलेले त्या गाडीत, जगद्गुरू होते का कोण ते सरमाड का खरमाड कोण येते, ते गचपणामध्ये टाकलं, त्या गाडीतून गेलतो म्हणून त्याला झाकून ठेवलं. वा ही न्याय. देशमुख कुटुंब तळमळ करताय, तिथं वेगळा न्याय. कुणी राहायला घर दिलं तो सह आरोपी नाही. तो पोलीस सोयरा त्यांचा मुख्यमंत्र्यांचा, कुठे गेलं त्याचं नाव, हा यो प्रकाश महाजन,
नाही, एक नंबरला प्रशांत.
प्रशांत महाजन, त्याला सह आरोपी केलं नाही. त्याला सगळ्यात जास्त माहिती आहे यातल्या मॅटरमध्ये. दाबू लागायला पैसे खायला ते होता जणू त्याच्यात, पैसे खाणं देणं पैसे पोच करणं सुद्धा तेवची हे आरोपच आहे त्याच्यावरती. आरोप नाही तर हे सत्य. परत तो राजेश पाटील तो बी मध्ये टाकला, टाकला ना तो,
नाही, निलंबित.
वा रे वा, गृह मंत्रालय. दत्तात्रय बिकट, दिलीप गीते हे नवीन आहेत आता, हे लफड्यात सहभागी असणारे लफडेखोर, गोरख फड, रमेश घुले, आणखीन बरेच नाव आहेत बुवा ते, कुणी सह आरोपी नाही. त्या शिवाजीनगर पोलीस स्टेशनचा पी आय नाही तो, हा त्यांनी बी त्याच्याकडे बरीच माहिती, तो बी आंदोलन दडपाला अगोदर दडपत होता जाऊन, पटकून उरका हे करा.
बल्ला.
म्हणजे त्याच्या जर घरातलं कोणी एखाद्या बार असं मारलं किंवा मेलं तर असंच म्हणणार का तेव्हा आता पटकून उरका म्हणून. परत गेवरायला रगी दिल्या नेऊन त्यांनी, थंडी वाजत होती आज जणू, तिथं एशी लावली होती प्रचंड, त्या एशीत थंडी वाजली म्हणून रगा नेऊन दिल्या. वेगळेच प्रकार, तिथं कारवाई सरकारकडून होत नाही.
चार्जशीटमध्ये छेडछाडी होण्याची शंभर टक्के शक्यता. तपास यंत्रणेला शंभर टक्के मुभा दिलेली नाही. शंभर टक्के गृह मंत्रालयाने, मुख्यमंत्र्यांनी जर त्यांना आदेश दिले असते याच्यात सोडू नका एक सुद्धा, तर आत्तापर्यंत बीडचं अर्ध जेल भरलं असतं. एवढी गुंडगिरी पसरलेली, एवढी मोठी टोळी, खून करणाऱ्याची, खंडण्या मागणाऱ्याची आणि यांना सांभाळणारा एक, त्याला बी कोणचा कानून आता पडायचो डोळे का काय काय झाले त्याला, म्हणजे तो सुद्धा याच्यातच आहे. कारण आम्ही का नाव घेतो त्याचं, त्या धनंजय मुंड्याचं, त्याचं कारण असं आहे की मान्य न्यायालयापुढं मीडियाच्या बांधवांनीच दाखवलं होतं की याच्यात बड्या नेत्याला फोन लावला आरोपीने. बडा नेता कोण मग? टोळ्या सम्राट यालाच नाद आहे, बाकीच्याला कोणाला नाद नाही असली. पैसा कमवणे, सत्ता पाहिजे, पदं पाहिजे, की त्यालाच नाद आहे. आणि हे त्याचेच लोक आहेत. अहो नुसतं जवळून हिंडलं तरी आमच्यासारख्याला चौकशाला नाही देत, नुसतं जवळ हिंडलं तरी. आणि मग आता हे त्याचे लोक आहेत, हेच म्हणलेत पाच वर्षे त्यांनी ते पालकमंत्री पद त्याला विकलं होतं. मग आता त्याचेच लोक आहेत ते, तो कसं कसा आरोपी होऊ शकत नाही? मग मंत्री म्हणून होत नाही काय? तर आरोपी व्हायलाच पाहिजे ना देव. अरे आमच्यासारख्या गरिबाचे लेकर होते, आंदोलनात उभा राहिलं तरी ती शूटिंग करायला येते त्यांचे लोक. आणि शूटिंगमध्ये जे जे दिसतील म्हणजे रास्ता रोको करताना हा साधा साखळी उपोषण करतानाचे अनुभव आहेत आम्हाला पावणे दोन वर्ष सरकारचे. आमच्या आई बहिणीवरती हल्ला झाला, बंदुकीच्या दस्त्याने मारलं त्यांना गोळ्या संपल्यावर. आज तीनशे सात मध्ये येते, म्हणजे मार आम्ही खाल्ला, डोके आमचे फुटले, आया बहिणी रक्ताच्या थारोळ्यात आमच्या पडल्या, आमच्या नऊ नऊ वर्षाच्या लेकराच्या पायात गोळ्या इकडून घुसल्यात इकडून निघाल्यात. ही सत्य परिस्थिती. ते पोलीस निलंबित व्हायला पाहिजे होते, त्यांना बढती मिळाली म्हणून आम्हाला शंका येते देशमुख मॅटरमध्ये सुद्धा त्यांना बढती मिळाली त्या पोलिसांना. आणि तीनशे सातशे गुन्हे आमच्यावर आहे, एकशे वीस बस सारख्या कलमा आमच्यावर आहेत. तिथं आम्ही काही नाही करू ना. कट रचला पोलिसांनी, कट रचायला सांगितलं सरकारने, आणि हल्ला झाला आमच्यावरती प्रचंड मोठा. असला भ्याड हल्ला कधी झाला नव्हता राज्यात, असला न्याय इथं. आणि संतोष भैयाच्या मॅटरमध्ये सुद्धा हीच प्रकार आहे. म्हणजे यांचा नायनाट करायला पाहिजे गुंडगिरीचा, त्यांना नाही संपवलं, त्यांनी सोडून दिलं, एका एकाला सोडून दिलं. बघा गाड्या सोडणार, खून झाला, खंडणी मागितली, खंडणीतून खून झालेला. एक गरीब पोराला तिथं गुंडगिरी होत होती म्हणून समजून सांगायला गेलेल्या माणसावर सुद्धा हल्ला होऊन त्याचा मर्डर करण्यात आला. खून करणाऱ्यापेक्षा, खंडणी मागणाऱ्यांपेक्षा सामूहिक कट रचून संघटित गुन्हेगारी करायला लावणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार. आणि न्यायालयासमोर सांगितलं की एक मोठ्या बड्या नेत्याला फोन गेलाय, म्हणजे तोच, दुसरा कोणीच नाही. हे ज्यावेळेस खून करून पळाले त्यांना गाड्या कोणी दिल्या ते सहा आरोपी नाहीत.
त्यांना घरं कोणी दिले ते पण सहा आरोपी नाहीत. त्यात जर आमच्यासारख्या गरिबांच्या मराठ्यांचे असते तर आत्ता पुरं घर नेलं असतं यांनी, म्हणजे सगळं सांभाळणार. विनाकारण टॉर्चर केलं असतं. आंदोलनात सहकार्य करणाऱ्या लोकांना सुद्धा टॉर्चर करता हे सरकार. का सहकार्य करता म्हणून? गरीब लोकांनी सहकार्य करायचं नाही आंदोलनाला. तर मग आता खून करणाऱ्याला कोण कोण सहकार्य करतायत हे कसं काय मध्ये नाहीत? पोलीस नाहीत सहा आरोपी केलेली याच्यात. कोण डॉक्टर आहे देव, तो बी आणखीन सहा आरोपी नाही. मी आता नवीनच ऐकलंय, लोक कष्ट करून डॉक्टर तिकडं असं उंचीवर जातात, ते वरून खाली मुकादम झालतो जणू टोळी सामील व्हायचं. एवढं बधीर डोक्याचं असतं का कोणी? लोक गरिबीतून उंचीकडे जातात, ते डॉक्टर झालतं, त्यांनी डॉक्टरकी सोडून दिली आणि मुकादम झालं ऊस तोडायचं. पागल डोक्याचं आहे हे असल्या टोळ्या. आणि हे शिक्षण देणार त्यो. आता त्याचं ऑपरेशन का काय झालंय, ते पडलं तिकडं. आता पडलं नाही ते त्याच्यात आहे. हे सरकारला सुद्धा माहीत झालं, घेऊ सुद्धा त्याच्यात. हे आरोप नाही, हे सत्य. फक्त आता सरकारला सरकार अडचणीत यायला लागले, याच्यात बदनाम व्हायला लागले, म्हणून ते हे लोकांना पकडत नाही, ते सोडून देत आहे सगळ्यांना. ही अंडर ट्रायल केस चालायला पाहिजे कायमची, आणि यांना फाशीच व्हायला पाहिजे. पण आता मधी काय अशा अशा घटना करायला लागली ती, त्याच्यात थोडंसं आता डाऊट यायला लागलाय की आरोपी सोडून देतात की काय सगळे. धरायचा तर विषयच वाटत नाही धरतील म्हणून. आणि मुख्यमंत्र्याला जर याच्यात नाव कमवायचं असलं तर किमान त्यांनी उद्यापासून तरी आता तुटून पडलं पाहिजे आणि आदेश द्यायला पाहिजे तपास यंत्रणेला, सोडूच नको बरं एकाला बी. आयला पाठ थापते ना बुवा त्याचे लोक मुख्यमंत्री. चला चॅलेंज आहे आमचं त्यांना, मुख्यमंत्र्याला उद्यापासून आदेश करा तपास यंत्रणेला, एक बी सोडायचा नाही याच्यातला, हाय ते धरून आणा, पाठ थोपतो आम्ही सगळेजण तिकडे येऊ. टोटल लेकरा बाळासहित सगळं मस्साजोग बी आणि सगळे राज्यातले सगळे लोक येतो आम्ही तिकडे पाठ थोपताय. देऊ उद्या आदेश, अर्ध जेल भरणं अर्ध. आमच्यासारखेच नुसते संघ फोटो दिसले तरी मध्ये टाकी दे, मग त्यांच्या संघ फोटो असणारे मध्ये कसं का टाकीत नाही? यांचे लोक शिवजयंतीला सुद्धा विरोध करायलेत, फोटो असणारे कार्यकर्ते. काय मला आता गाडीत माहिती मिळाली हो, आधी मला माहिती द्यायला पाहिजे होती, माहिती देत जा यार मला. हा बॉन्डच काढला असता त्यांचा कसला असता. आता मी आहे ना, मला काय नेतेगिरी करायची का इथं? मी फक्त मला ती तळतळ वाटली की मुख्यमंत्री देवेंद्र देवेंद्र फडणवीस साहेबाकडं चांगल्या उद्देशानं आत्तापर्यंत समाज बघत होता की हे न्यायच देणार, आणि आत्तापर्यंत तशी वार्ता पण होती. पण ह्या आठ दहा दिवसात अशी वार्ता गेली की एक आरोपीला सह आरोपी करत नाहीत, याचा अर्थ पुन्हा हे गुंडगिरीच वाचवायला लागले. काय वर्चस्व मोडून काढतील गुंडगिरीचं असं प्रत्येकाला वाटतं. इथून पुढेही आम्हाला वाटावं. या मस्साजोग गावातून आमची मस्साजोग गावकऱ्यांच्या वतीनं त्यांनी जे आंदोलन पुकारले, मी ती विनंती करायला आलतो की तुम्ही ते करू नका. पण त्यांच्याकडे मंत्रिमंडळाचं एकही शिष्टमंडळ नाही, आलं सुद्धा नाही. कारण इथं निवेदनाची अपेक्षा केली जात नाही. इथं संवेदनशील मॅटर असतं, इथं निवेदनाची वाट बघितली जात नसते. एखादा शब्द मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून जर माहीत झाला तर तातडीनं सरकारनं त्यांचं घराणं ऐकायचं आणि त्याच्यावर अंमलबजावणी करायची. मान्य नाही, मान्यवर भरोसा नाही. आता दोन महिने झाले गावकऱ्याचे गेले, त्याच्यात मान्य मान्यतच, हे मान्य ते मान्य करत काहीच नाही. आता अंमलबजावणीच केली पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांना नाव कमवायला चान्स, सगळे आरोपी मध्ये टाकणे, तपास यंत्रणेला मोकळा हात सोडणे, मग त्यात मंत्री बी असला तरी जाऊन द्या जेलात, इतकी मुभा देणे हे आता गरजेचं आहे. मग सोमनाथ सूर्यवंशीचाही मॅटर असू दे, याच्यात हे पाऊल मुख्यमंत्र्यांनी उचलणं गरजेचं आहे. आणखीन तरी उपोषणाला त्यांच्या वेळ आहे, मी तर विनंती केलीच त्यांना, पण अंतिम निर्णय आता शेवटी गावकऱ्याचा आहे. त्यांच्यासोबत सगळं राज्य, सगळं राज्य, त्यांच्यात कोणी चपधप करणार नाही. त्यांचं न्यायासाठीचा लढा हा कोणात धमक नाही या राज्यात हिसकून घेण्याची. त्यांचं लेकरू गेलं आणि तुमचं कोणचं वर्चस्व आहे, तुमचं कोणचं तुम्हाला श्रेय घ्यायचं. इथं काय टप्पर नाही कोणाची. इथं गावकऱ्यांचं एक लेकरू गेलेलं आहे, त्यांना न्याय पाहिजे. याच्यात राजकारण कोणाला आणायची गरज नाही. कोणी आणलं का आम्ही आहेत ना, काळजी करायची गरज नाही. पण आमचं एक लेकरू गेले, विनंती करणं कर्तव्य होतं त्यांना, परंतु ते न्यायापासून वंचितच राहायला लागलेत, ते तरी कवर गप बसते. पण शेवटचं सांगतो, जर का मस्साजोग गावकरी देशमुख कुटुंब उपोषणाला बसलं तर राज्य पुरं ढवळून निघणार. सरकारनं या कुटुंबाचा अपमान केलाय, चेष्टा केली, असा राज्यात अर्थ जाणार आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे समजून घेणं लय गरजेचं आहे की तुम्ही गुंड सांभाळायला लागलात, त्यांचं वर्चस्व तुम्ही नष्ट गुंडाचं करू नाही लागले, असा मेसेज जाणार आहेत. आणि तुम्ही सुद्धा बहुतेक मग याच्यात सहभागी आहेत की काय असा संदेश जाईल, तो प्लीज तुम्ही तो मुख्यमंत्री साहेब जाऊ देऊ नका. गुंडाला वाचवण्यात तुमचा काय सहभाग आहे हा ते प्लीज आमची विनंती आहे तुम्हाला, असा संदेश राज्यात जाऊ देऊ नका. तुम्ही हे मोडून काढा सगळे. जसे बाकीच्यांनी नुसती कमेंट टाकली तरी आठ आठ महिने त्यांना जेल भोगायला लावलं, नुसत्या कमेंट टाकल्या म्हणून, मराठ्यांचे होते गरिबाचे म्हणून. तसं संदेश जाऊ द्या, आरोपी संघ फोटो दिसला तरी जेलातच फेकलाय. आणि नाव कमवा, नाव कमवायला मुख्यमंत्री साहेब तुम्हाला चान्स आहे. देशमुख कुटुंबाला न्याय द्या, त्यांना उपोषणाला बसायची वेळ येऊ देऊ नका, ही माझी विनंती तुम्हाला. चलो धन्यवाद.
हा मग मी काय समाजाचा भाग नाही, मी समाजाचा भाग आहे, मी येणार, पण त्यांच्यात आम्ही चपढप नाही करणार. असं म्हणजे काय ना, राजकारण ते असतं ना, गावकऱ्यांचं लेकरू गेलेलं आहे आणि त्यांच्यावरती ही वेळ आली. माझं सरळच म्हणणं आहे बाबा, ही वेळ त्यांच्यावरती मुख्यमंत्री साहेबांनी येऊ देऊ नये, फडणवीस साहेबांनी तातडीनं शिष्टमंडळ त्यांचं मंत्रिमंडळाचं एखादं येऊन त्यांच्या मागणीची अंमलबजावणी करायला पाहिजे तातडीनं, हे माझं म्हणणं आहे. आणि ते करतील सुद्धा आणि करावं सुद्धा. नसता खूप बॅड मॅसेज जाणार राज्यात. इतकी क्रूर हत्या होऊन त्या कुटुंबाला जर बसायची वेळ आली ना, पूर्ण राज्य ढवळून निघणार आहे. आणि तेवढे जाणते फडणवीस साहेब आहेत, तेवढे ज्ञानी ते आहेत. आणि खरोखर त्यांना समूळ नायनाट जर गुंडगिरीचा करायचा असेल ना, तर त्यांनी कुटुंबाला उपोषणाला बसू देऊ नये, नसता राज्य पुरं इथे येणार.
गावकरी मुंबईला जाणार होते मुख्यमंत्र्यांना भेटायला, तुम्ही जाणार आहे गावकरी?
कोण जाणार आहे
मस्साजोगचे गावकरी त्या दिवशी म्हणले होते की जाणार आहे.
मला नाही बाबा माहिती झालं, मला ते विषय नाही माहिती, मला जे विषय माहीत नाही त्यात मी कधी बोलत नाही.
हा, राहू देऊ का? ओके, राहू देऊ.
तर जसं की मित्रांनो आपण आता पाहिलेलं आहे की आता ह्या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील साहेब हे आलेले होते, त्यांनी देशमुख कुटुंबाची भेट घेतलेली आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर मित्रांनो लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओमध्ये कमेंट करा. धन्यवाद.